नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट UG 2024च्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हायर स्कोअर करणाऱ्या म्हणजे भारत देशामधली ऑल इंडिया रँक 1000च्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रादर दॅन AIIMS, म्हणजे AIIMS म्हणजे All India Institute of Medical Sciences, हे संपूर्ण भारत देशामध्ये एकूण 20 मेडिकल कॉलेजेस आहेत की ज्याला आपण AIIMS दर्जाचे कॉलेजेस म्हणतो. हे सोडून इतर गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेजेस जे टॉप 10 आहेत त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना 650 पेक्षा किंवा 660 पेक्षा जास्त मार्क्स पडतात अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी बऱ्याच वेळा AIIMS नावाचा जो एक टॉपिक म्हटला जातो की ज्यामध्ये आपण सर्वजण ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असतो, परंतु AIIMS सोडून सुद्धा इतर काही मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं का या संदर्भामध्ये विस्तृत विवेचन, त्याचबरोबर जे काही रँकिंग आम्ही CMG ranking केलेलं आहे, म्हणजे त्याला आपण करिअर मेकिंग गायडन्स रँकिंग म्हटलंय. वास्तविक पाहता हे रँकिंग तुम्ही 100% गृहीत धरू नका. म्हणजे आम्ही 10 भारत देशातले टॉप गव्हर्नमेंटचे 10 मेडिकल कॉलेजेसचं रँकिंग दिलेलं आहे. वास्तविक पाहता ते रँकिंग कदाचित वरती खाली होऊ शकेल, परंतु पहिल्या 10मध्ये जो काही रँक असेल तो असेल, परंतु आम्ही जो बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं पाहता रँकिंग बनवत असताना त्या ठिकाणी असणारं फी स्ट्रक्चर, त्या ठिकाणी असणारं मेरिट, ते असणारं सिटी, त्याचबरोबर अकॅडमिक्स आणि त्याचबरोबर UG, PG, super PG या सर्वांचा विचार करून आणि आजपर्यंतचा स्टुडंटचा फीडबॅक याच्यावरती आधारित अशा प्रकारचं बनवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. त्यामुळे हायर मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी होतोय. त्यासाठी हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा की जेणेकरून अशा प्रकारचे वेगवेगळे कंटेंट आपल्या डोअर स्टेपपर्यंत आपल्याला येऊ शकतात. आजचं जे पहिलं कॉलेज आहे की जे AIIMS college सोडून इतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस की ज्याचं मेरिट हे ऑल इंडिया रँकच्या म्हणजे जनरल आणि EWS आणि ओपनचं जे मेरिट आहे, जनरल EWS open आणि त्याचबरोबर OBCचं मेरिट हे दरम्यान 1000च्या रँकच्या खाली 660 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी AIIMS सोडून इतर ज्यामध्ये कॉलेजेसमधला एक महत्त्वाचं जे कॉलेज आहे त्याला आपण जिपमर असं म्हणतो की जे पहिलं कॉलेज आम्ही CMGच्या रँकिंगनुसार दिलेलं आहे की ज्याला आपण जिपमर म्हणजे ज्याला Jawaharlal Institute of Medical Education and Research असं ज्याला म्हटलेलं आहे, जे पॉंडेचेरी या ठिकाणी किंवा पुडुचेरी असं म्हटलं जातं की ज्या ठिकाणी स्थित आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी 200 सीट्स आहेत, त्यापैकी 170 सीट्स हे याच्यामधून ऑल इंडिया रँकमधून भरले जात असतात. गव्हर्नमेंट कोट्यामधून 30 सीट्स भरलेल्या असतात. या ठिकाणी संपूर्ण फीज हे 52,000 रुपये एवढी फीज आहे 4.5 वर्षाची. त्याचबरोबर या ठिकाणचा जो रँक आहे तो पहिल्या कॉलेज म्हणजे पहिल्या राऊंडचा हा जो कट ऑफ रँक होता तो 277 हा होता 2023मध्ये. तो जवळपास 350पर्यंत जो रँक आहे, म्हणजे दरम्यान 700पर्यंत किंवा 695पर्यंत ज्यांना स्कोअर असेल अशा विद्यार्थ्यांसाठी Jawaharlal Institute of Medical Sciences Education and Research Pondicherry हे कॉलेज आम्ही पहिल्या रँकवरती दिले. या ठिकाणी फीज पण कमी असते आणि या ठिकाणी सर्व प्रकारच्या PG त्याचबरोबर सुपर PGच्या ब्रांचेस आहेत आणि प्रत्यक्षात आम्ही भेट दिलेली आहे. त्यामुळं पेशंटचा फ्लो पाहायला गेलं तर तेवढा फ्लो मला वाटतं अवघ्या भारत देशात कुठेही असणार नाही. डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक डिपार्टमेंट हे एका मेडिकल कॉलेज एवढं मोठं असल्या प्रकारे आहे. मला वाटतं जिपमरमध्ये ॲडमिशन घेणं म्हणजे जवळपास भारत देशातल्या एक स्टेटस सिम्बॉलसुद्धा समजला जातो आणि मोठा डॉक्टर किंवा हुशार डॉक्टर असं सुद्धा समजलं जातं. त्यानंतर जर दुसरं मेडिकल कॉलेज आम्ही बनवलेलं आहे, वास्तविक आता महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी जवळ आणि महाराष्ट्रात पण त्याचा विचार केला गेलेला आहे. त्यामुळं दुसरं कॉलेज आहे त्याला आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोटा असं म्हटलं जाते, जी कोट्यामध्ये असणारं एक कॉलेज आहे. या ठिकाणी जी फीज आहे ती 13,310 एवढी वन टाईम फीज आणि टोटल फीज ही 16,638 आहे. आणि सर्व विचार करायला गेलं तर 5 वर्षाचा जो सगळा कोर्स आहे तो 1 लाखाच्या आसपास होतो. त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोटा असं म्हणतो की ज्या ठिकाणचं ओपनचा कट ऑफ 657 आहे, EWSचा 672 आहे, सॉरी 672 ओपनचा कट ऑफ आहे आणि 657 EWSचा कट ऑफ आहे. OBCचा 655 आहे आणि SC कॅटेगरीचा या ठिकाणी 577 आणि ST कॅटेगरीचा मात्र 556 एवढा कट ऑफ आहे. या ठिकाणी टोटल फीज 1 लाखाच्या आसपास होते, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोटा. तिसऱ्या नंबरचं जे कॉलेज आम्ही दिलेलं आहे ते महाराष्ट्रामधलं कॉलेज आहे मित्रांनो, ते म्हणजे ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई. वास्तविक आता KEM आणि ग्रँट हे आपण वरती खाली धरा, पण KEMला किंवा आपण सेठ GSला 1 नंबर देतो, पण तरीसुद्धा सध्याच्या मितीला आपण त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर थोडं कॉम्पॅक्ट नाही आहे म्हणून आपण जे जे हॉस्पिटलला किंवा ग्रँट मेडिकल कॉलेजला वरचं रँक सध्या देतोय. वास्तविक आता तुम्ही KEMला धरू शकता की आम्ही या ठिकाणी चौथ्या नंबरला दिले. ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबईमध्ये स्थित असणारे कॉलेज आहे. या ठिकाणी टोटल फीज ही 5,02,000 रुपये एवढी आहे आणि याचा जो ओपनचा जो कट ऑफ आहे वर तर ऑल इंडिया रँकमधून जे मिळणाऱ्यासाठी टॉपचं कॉलेजचे थोडंसं रँकिंग जास्त असतं आणि स्टेट मेडिकल कॉलेजमध्ये असणारं जे रँकिंग असतं ते थोडंसं कमी असतं. त्याचा जो रँक ओपनसाठी आहे तो 1623 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला इथं ओपन कॅटेगरीसाठी मिळालेला आहे. EWSच्या विद्यार्थ्यांसाठी 4206 एवढे मार्क्स असतील तरीसुद्धा शेवटच्या राऊंडपर्यंत त्यांना मिळालेला आहे. OBCसाठी 3678 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला, SCसाठी 30,525 आणि STसाठी 63,391 एवढा स्कोअर ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं होतं. 5,02,000 रुपये टोटल फीज आहे. हे मुंबईमध्ये स्थित असणारं तिसऱ्या क्रमांकाचं कॉलेज आम्ही भारत देशामध्ये दिलेलं आहे. वास्तविक पाहता चौथ्या नंबरचं जे कॉलेज दिलेलं आहे त्याला आपण सेठ GS medical college, Mumbai, KM हॉस्पिटलला अटॅच असणारं सर्वात टॉपचं आहे. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा याला विद्यार्थी हायर प्रेफरन्स देतात. ह्याला खूप मार्क्ससुद्धा जास्त लागतात. जवळपास 670पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळू शकतं. ऑल इंडिया रँकमधून 690 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला फक्त जनरल कॅटेगरीला आणि 670 EWSच्या, SC कॅटेगरीच्या 635 आणि ST कॅटेगरीच्या 626 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना KMचं सेठ GS medical college Mumbai हे मिळालेलं आहे. आणि टोटल फीची जनरल कॅटेगरीसाठी 6 लाख रुपये एवढी टोटल फीस 4.5 वर्षाची आहे. त्यानंतर पाचव्या नंबरचं जे कॉलेज दिलेलं आहे ते म्हणजे AFMC. वास्तविक पाहता आपण हे रँकिंग समजू नका, टॉप 10 कॉलेजेस असं समजूया, रँकिंग वाईज नाही समजायला पाहिजे. AFMC म्हणजे arm forces medical college Pune. हे सुद्धा खूपच छान कॉलेज आहे. याच्यासारखं कॉलेज जगामध्ये अवेलेबल, भारत देशामध्ये अवेलेबल असू शकत नाही. याच्यासाठी काही रूल्स आहेत. नंतर तुम्हाला बॉन्ड पण एक 5 वर्षाचा करावा लागतो. जर बॉन्ड तोडायचा असेल तर तुम्हाला पाठीमागे 40 लाख रुपये भरावं लागत होतं, आता 75 लाख रुपये भरावं लागणार आहे. AFMC arm forces medical college Pune हे भारत देशामध्ये टॉपचं कॉलेज आहे. आम्ही याला पाचवं रँक दिले, पण पाचव्या नंबरला सांगितले, परंतु ते पाचवं रँक असं समजायला काही हरकत नाही. त्याच्यापेक्षा पण वरच्या रँकला जाऊ शकतं. तसं रँकिंग काढता येऊ शकत नाही. ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी 640 एवढ्या मार्क्सला शेवटचा विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेला आहे. OBCसाठी 620 मिळालेला आहे. त्याचबरोबर EWSच्या पाचशे, सॉरी, EWSच्या विद्यार्थ्यांना 627 मार्क असणाऱ्याला, SC आणि STला दरम्यान 550च्या वरती असतील तरी सुद्धा हे कॉलेज मिळू शकतं. टोटल फीज जी आहे ते AFMCची 90,710 एवढी कमी फीज आहे. त्यामुळं या फीजमध्ये आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन घेता येऊ शकतं, MBBS करता येऊ शकतं. आता सहाव्या नंबरला मी जे कॉलेज दिलेलं आहे ते सुद्धा खूप मोठं कॉलेज आहे. त्याला आपण MAMC म्हणतो, मौलाना आझाद मेडिकल कॉलेज दिल्ली, न्यू दिल्ली. दिल्लीमध्ये असणारं हे कॉलेज आहे की ज्याचं नाव खूप वेल नोन आहे. टोटल 4.5 वर्षाची फीज फक्त 12,352 सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांना आहे. पहिल्या 100 ते 150 रँक असणाऱ्या जनरल, EWS आणि OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रँक 150 ते 200च्या आत इथला कट ऑफ लागत असतो. हे सुद्धा भारत देशातलं टॉपचं मेडिकल कॉलेज आहे. त्याला MAMC असं म्हणतं, मौलाना आझाद मेडिकल कॉलेज न्यू दिल्ली. सातव्या क्रमांकावरती किंवा आम्ही जे कॉलेज सांगत आहे ते म्हणजे Indian Institute of Medical Sciences Banaras किंवा वाराणसी. काशी विश्वेश्वर या ठिकाणी असणारं बनारस हिंदू युनिव्हर्सिटी जे कॉलेज आहे त्याला रँकिंग वगैरे असं नाही, आपण सातव्या नंबरला दिलेलं आहे. ऑल इंडिया रँक 800पर्यंत असेल तरी सुद्धा जनरल कॅन्डिडेटसाठी आणि 850 ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला BHUचं हे नामांकित मदन मोहन मालवीय की ज्यांना 2021चा भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे अशा व्यक्तीने हे Indian Institute of Medical Sciences Banaras किंवा ज्याला आपण IIMC असं पण म्हणतो, IIMS असं म्हणतो असो, आणि हे जे आहे ते BHU असं म्हणतो, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी संचलित Indian Institute of Medical College Banaras. याच्यासाठी टोटल फीज आहे, पर इयर फीज ही 1,34,000 रुपये एवढे. कदाचित थोडीशी फीज 1,34,000 असल्यामुळे इक्वल मेरिट 800पर्यंत असेल. हे सुद्धा टॉपचं कॉलेज आहे भारत देशातील. हे सुद्धा एक नंबरचं कॉलेज आपल्याला म्हणता येऊ शकतं. सर्वच कॉलेज एक नंबरचे असं म्हणता येऊ शकतं. त्यानंतर आठव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते BJMC, त्याला बायरामजी जिजूभाई मेडिकल कॉलेज पुणे, BJMC Pune असं म्हटलं जातं. या ठिकाणी टोटल फीस 4,70,000 रुपये एवढे आहे आणि याचा जो रँक आहे तो क्लोजिंग रँक हा 5275 हा जनरल EWS आणि OBC कॅन्डिडेटसाठीचा राहिलेला आहे. त्यानंतर नवव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते मद्रास मेडिकल कॉलेज चेन्नई. हे कॉलेजमध्ये पर इयर फीज आहे 90,200 एवढी पहिल्या वर्षी फी आहे, नंतर 70,000 पर इयर 3.5 वर्षासाठी फीज आहे. आणि या ठिकाणी ऑल इंडिया रँक 750 एवढा असणाऱ्या जनरल कॅन्डिडेटसाठी, OBCसाठी 1500 ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मद्रास मेडिकल कॉलेज चेन्नई हे मिळू शकतं. 10व्या नंबरचं कॉलेज आहे ते म्हणजे Doctor Ram Mohan Lohia Institute of Medical Sciences Lucknow, उत्तर प्रदेशमध्ये असणारं हे टॉपचं कॉलेज आहे. 60,600 एवढी फीज आहे, टोटल फीज 5 वर्षाची आहे आणि हे सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज आहे. 577, सॉरी सहा या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो जनरलचा 670 एवढ्या मार्क्सला मिळत आहे. OBCसाठी 663, EWSसाठी 664, SC कॅन्डिडेटसाठी 588 आणि ST कॅन्डिडेटसाठी 567 एवढा कट ऑफ असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे. मी तुम्हाला वास्तविक पहिले भारत देशातील टॉपचे government medical colleges rather than AIIMS त्याच्यामधले जे टॉपचे 10 कॉलेजेस आहेत त्यामधल्या कॉलेजची एकदा सीट रिवाईज करतो. JIPMER Pondicherry, GMC Kota, Grant Medical College JJ Hospital Mumbai, Seth GS Medical College KM Hospital Mumbai, AFMC Pune, MAMC New Delhi, त्यानंतर Indian Institute of Medical Sciences BHU Banaras, त्यानंतर मद्रास मेडिकल कॉलेज मद्रास, त्याच्या अगोदर BJMC Pune आणि सगळ्यात शेवटी Doctor Ram Mohan Lohia Institute of Medical Sciences Lucknow. ह्या टॉप मेडिकल कॉलेजेस 680पेक्षा जास्त स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळू शकते. अशा प्रकारच्या टॉपच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा एक ऑप्शन अवेलेबल असू शकतो. हा व्हिडिओ आपण हायर मार्कच्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे. यानंतरचा पुढचा व्हिडिओ आहे तो एकदम लोअर मेडिकल आणि टॉप इन्स्टिट्यूट असणाऱ्या चेन्नई, पॉंडिचेरी अशा प्रकारच्या कॉलेजेसमध्ये एकदम जस्ट इलिजिबल सारख्या विद्यार्थ्यांना सुद्धा हायर फीजमध्ये ॲडमिशन मिळू शकतंय. यासाठीचा व्हिडिओ आम्ही बनवणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया.
जय हिंद, जय महाराष्ट्र.